तन्मय योगेश शेठ दुर्गे आणि वीर देसाई यांचा देवाबाई पळाला बिंदोरच्या गोलाचा मानकरी. आपलं हार्दिक अभिनंदन. यज्ञेश स्वप्नील ठाकरे, आराध्य प्रदीप ठाकरे वांजलेकरांचा तुफान पळाला. आपलं हार्दिक अभिनंदन. त्यांच्याकडून 200 रुपयाचा बक्षीस. धन्यवाद. शिवबाने कॅडबरी पळाला बिंदोरच्या गोलाचा मानकरी. गाड्या सुटल्या पाहिजे, लक्ष द्या. गाड्या सुटल्या बघा, बिंदोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. सुंदर गाड्या पळतात. इकडे मायकल सोबत रायबा पळतोय, तिकडे देखील सुंदर अशी गाडी पळते. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? अतिशय सुंदर. आत्ताही शरद पेंडिंग ठेवले. तिकडे पळाले कांबाकरांची गाडी, इकडे पळाली हेदवलीकरांची गाडी.